लक्ष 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 लक्ष.
सप्तशृंगी गडावर भाविकांचा आक्रोश, पाण्यापासून गाभाऱ्यापर्यंत सुविधांची मागणी. सप्तशृंगी गड महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे. हा गड सात शिखरांनी वेढलेला असून या ठिकाणी सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे. या या गडाला महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ मानलं जातं. कळवण तालुक्यातील श्रद्धेचं केंद्र असलेल्या सप्तशृंगी गडावर येणाऱ्या लाखो भाविकांनी आपल्या मनातील वेदना आणि अडचणीचा आवाज देवस्थान ट्रस्टपर्यंत पोहोचवला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षात घेता कुंभमेळ्याच्या काळात तरी गाभारा मोठा करावा, तसेच व्ही I P दर्शनाच्या नावाखाली घेतला जाणारा शंभर रुपयाचा पास तात्काळ बंद करावा, अशी रोखठोक भूमिका शशिकांत बेनके पाटील यांनी मांडली आहे. भाविकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेली दीपमाळ सध्या बंद आहे, ती तातडीनं सुरू करावी आणि दीपमाळेच्या तेलाची विक्री थांबवावी, अन्यथा हा अन्याय सहन केला जाणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. मंदिर प्रवेशद्वारावरील डोम अरुंद आहे, त्याचे रुंदीकरण तातडीनं करावं, अन्यथा उपोषणाचा इशारा शशिकांत बेनके पाटील यांनी स्पष्टपणे दिला आहे. तसेच शेंदूर लेपनासाठी उभारलेला डोम बाजूला हटवण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली आहे. सप्तशृंगी गड ट्रस्टची बैठक गड परिसरातच व्हावी, नाशिकच्या खरवंदे पार्कमध्ये नव्हे, असा ठाम आग्रह भाविक व ग्रामस्थांनी धरला आहे. याशिवाय भाविकांनी वाहिलेल्या नारळाची विक्री थांबवावी, भाविकांच्या श्रद्धेचा अनादर होऊ नये, अशी मागणीही त्यांनी केली आहे. गडावर येताना भाविकांना शुद्ध पाण्याची सोय उपलब्ध नसल्याने तात्काळ स्वच्छ पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, अशी ठाम मागणी भाविकांनी केली आहे. तसेच चढाई करताना असलेल्या पायऱ्या अत्यंत अरुंद असून त्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी लवकरच रुंद करण्यात याव्यात, अशी मागणीही त्यांनी केली आहे. चप्पल ठेवण्याच्या स्टँडवर कुठलाही कर्मचारी नसल्यामुळे भाविकांच्या चपला हरवण्याच्या घटना घडतात, त्यामुळे तिथे कर्मचारी नेमावा, अशी तळमळीची मागणीही पुढे आली आहे. या सर्व मागण्यांकडे श्री सप्तशृंगी निवासी देवी ट्रस्टने तातडीनं लक्ष द्यावं, अन्यथा भाविक आणि ग्रामस्थांचा संयम सुटू शकतो, असा इशारा शशिकांत बेनके पाटील आणि ग्रामस्थांनी दिला आहे.
सर बघा, मंदिराचं काम चालू आहे, गेल्या किती वर्षांपासून तेच काम चालू आहे. मंदिराचा सगळ्यात मोठे भक्तांना दर्शनासाठी हा गाभारा कुंभमेळ्याच्या आधी मोठा झाला पाहिजे.
आणि प्रत्येक दर्शना दर्शनासाठी भक्तांना देवीच्या पादुकावरती त्याचं नतमस्तक झाला पाहिजे, त्याला दर्शन झालं पाहिजे. त्याचं भक्तांना दुःख सुख सांगण्यासाठी त्याला मिनिटभर वेळ मिळाला पाहिजे, वेळ देत नाही. आणि व्ही I P साठी शंभर रुपये पास तो बंद झाला पाहिजे. आणि पहिली कमान मोठी होती, यांनी मुद्दाम कमान लहान केली आणि तो स्तंभ तिथे लावला, तो स्तंभ या कोपऱ्यात लावला पाहिजे सर. ही दीपमाळ बघायची भूमिका आहे. तुळजापूरला, कोल्हापूरला, सोलापूरला सगळ्या दीपावली चालू आहे. यांचा हे धंदा झाला आहे, यांनी हे नाटक केलं आहे, एकही दीपावली चालू नाही यांच्यावर.
उंच होती बारीक.
ही इथे दीप चालू केलं पाहिजे. इतकं तेल येतं, हे तेल गोळा करतात साहेब आणि विक्री करतात. यांचा हा धंदा चालू झाला आहे. हा बघा साहेब, हिला ज्योत आहे का बघा बरं, ज्योत चालू आहे का बघा बरं. ही तेल गोळा करतात साहेब, ही बाई तेल गोळा करतात, ही ज्योत बंद आहे साहेब. बघा साहेब, हा कसं हे बाबा किती घाण तेल सर. आणि एक हे घाण तेल विक्री करतात, ते लोकांना खाऊ घालतात, विक्री करतात साहेब ते. हे बा सगळे स्तंभ बंद आहे साहेब. इथे मॅनेजर नाहीये, इथे जनरल मॅनेजर नाहीये, काही नाही साहेब. आणि बाबा चाळीस चोर काम, हे काम बंद झालं पाहिजे. हे वर रे, वर रे, वर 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 खेच वर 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 असं निष्कृत त्याचं काम केलं आहे आणि हे काम बंद झालं पाहिजे. कोट्यवधी रुपये, दोनशे कोटी. आदरणीय आदरणीय नामदार अजितदादा पवार, दादाजी भुसे साहेब, आदरणीय आमच्या तालुक्याचे विकास पुत्र नितीनजी पवार, आदरणीय भुजबळ साहेब यांनी दीडशे कोटी फंड दिला साहेब. बघा साहेब कामं कशी, या दीडशे कोटी यांनी फंड दिलाय, कामं बघा कशी करतात लोक. आणि आदरणीय मंत्री महोदय हे सगळे विकास पुरुष आहे. या गडाला भुजबळ साहेब, शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र साहेब साहेब भुसे साहेब, भुजबळ साहेब आणि आमचे तालुक्या सुरगाणा आणि कळवणचे आमदार नितीन दादा साहेब यांनी मोलाचं सहकार्य करून कोट्यवधी रुपये दिले साहेब.
देवेंद्र फडणवीस.
कामं बघा कशी साहेब.
या ठिकाणी गटारीचा प्रश्न देखील मोठा आहे.
भ्रष्टाचार मोठे पाहून घ्या साहेब. हे बघ साहेब, तुटून गेले सगळं. हे काम बंद करा. जून पर्यंत प्रत्येक भक्तांना पाणी पाणी पाजलं पाहिजे. यांच्याकडे दोन मोठे टँकर आहे आणि पाण्याचे टँकर असून पाण्याचे सिंटेक्स टाकी आणून प्रत्येक भक्तांना गावात, तलावाकडे, आपल्या पार्किंग पर्यंत पाणी पाजलं पाहिजे. ट्रस्ट ट्रस्ट म्हणते का गावाने अतिक्रमण केलं आहे, पण ट्रस्टने पहिल्या पैपेक्षा एवढं मोठं अतिक्रमण केलं आहे का माझ्या भक्तजनांना दर्शन करायला करता येत नाही. हा, स्टीलचे प्लेटी मारला आहे, एंगल मारला आहे. इथून दोन दोन भक्तजन पन्नास लाख पब्लिक दर्शनाला जाईल कशी आणि येईल कशी, हे ट्रस्टनी मुद्दाम चालू केलं आहे का चेंगरा चेंगरीमध्ये जास्त माणसं मरावे, जास्त चेंगरा चेंगरी व्हावी म्हणून हा डोम तयार केलेला आहे. त्या ट्रस्टनी त्वरित डोम बंद नाही केल्यास तर मी इथं उपोषणाला बसल, ग्रामस्थ बसतील, व्यापारी बसतील आणि भाविक बसतील. हा तीन फुटीच्या रस्त्यातून दहा लाख भाविक कसे जातील हा मोठा प्रश्न पडला आहे साहेब. त्याचप्रमाणे जो शेंदूर लेपाचा जो डोम केला आहे तो बाजूला हटवावा, तो त्यांनी मुद्दाम केला आहे का? याचं कारण काय का चेंगरा चेंगरी वाढली म्हणजे लोक पळून जातील, ग्रामस्थ पळून जातील, व्यापारी पळून जातील. भोपाळवरनं ट्रस्टची परवानगी आणली पाहिजे, पुऱ्या राज्यात परवानगी आणि पन्नास फूट पायऱ्या या दगडी किंवा कॉन्क्रीटच्या कराव्या म्हणजे भक्तजनाला दर्शन होईल. गाभारा मोठा करावा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली ट्रस्ट तयार झाला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सुरेश दामोदर निकम, माधवराव चवंके विश्वस्त होते, गायधनी सर, साठे सर होते, लेले सर होते, तेव्हापासून मंदिराचं काम चालू साहेब. अजून मंदिर बंद होत नाही, काम पूर्ण. जो ट्रस्टी आला साहेब तो तोडफोड आणि मंदिराला प्लॅन नाही साहेब, तोडफोडीला प्लॅन नाही, तोडफोड करतात आणि पैसे कमवतात. आणि ही ट्रस्टची मिटिंग गडावर झाली पाहिजे. यांची मिटिंग नाशिकला खरबंदा पार्कला होती. आम्हाला काय माहिती ग्रामस्थांना इथे काय चालू आहे काय नाही आहे. आणि अतिशय ग्रामस्थांची फसवणूक करतात साहेब ट्रस्टचे लोक. कुठल्या इकडे कुठल्या भक्ताला पाणी मिळत नाही प्यायला, कुठल्याही भक्ताला पाणी मिळत नाही प्यायला. भक्तजन पाणी पाणी अंबा माय की जय, प्रथम बालका जय, पाय पाय येतात, पायाला फोड येतात, भक्तांना दर्शन मिळत नाही साहेब. आणि व्हीआयपीची पावती फाडून भक्तांची फसवणूक करतात. हा जिजाकर ट्रस्टीने बंद केला पाहिजे. बऱ्याच वेळा मी वाचा फोडली, ही इजाकर साहेब या विश्वासाने बंद केल्याच पाहिजे. इथून घुसता येत नाही आणि याच्यातून पन्नास लाख पब्लिक कशी जाणार? यांनी अतिक्रमण केलेले साहेब, यांनी मुद्दाम केलं साहेब. चेंगरा चेंगरी वाढवावी, चेंगरा चेंगरी व्हावी, भाविक भक्त मरून जावे, यांचा हा ट्रस्टचा उद्देश आहे. भाविक भक्त कोणी सात नारळ, कोणी अकरा नारळ, कोणी एकवीस नारळ, कोणी एकशे एक नारळ फोडण्याचा प्रयत्न करतो, तोरण मारतात, हे त्यांच्याकडून काढून घेतात आणि असे याच्यात टाकतात आणि याची विक्री करतात. कुठल्याच भक्तांना नारळ फोडून देतील गर्दीमध्ये. मग भक्तांनी घरी प्रसाद न्यायचा काय, कुंकू न्यायचा, खडी साखर पटवून न्यायचे का पत्र न्यायचा, हे आमच्या लक्षात येत नाही.
या नारळाची विक्री होती.
हो, डेली रोज सगळी विक्री होती. एक भक्तांना नारळ फोडता आले पाहिजे. कोटीने वाढलं, इथं सातशे एकवीस करावे वकीलच का? बाकी भावी भक्त ट्रस्ट होऊ शकत नाही का? कोणी माळकरी होऊ शकत नाही का? कोणी पंढरपूरचा विठ्ठलरायाचा माणूस होऊ शकत नाही का? इथं सातशे एकवीस विश्वस्त करावे म्हणजे या गावाचा विकास होईल साहेब. आणि जी मीटिंग साहेब नाशिकला होती ती ट्रस्टची मीटिंग इथं व्हावी. ते स्कॅनर लावले आणि देणगी गोळा करतात, फक्त देणगी गोळा करतात. ते देणगीचे पैसे काय करतात काय करत नाही त्यांनाच माहिती.
आणि मंदिराचं काम चालू साहेब, गाभारा तेवढाच आहे. गाभाऱ्यामध्ये वॉचमन लोक, सिक्युरिटी लोक, भक्त काही बोललं का मारहाण करतात. त्या भक्तांनी दर्शन घ्यायचं का मार खायचा? माझे भक्त देवीच्या दर्शनासाठी आले आहेत, ते व- कर्मचाऱ्यांचा मार खाण्यासाठी आले नाही. आतापर्यंत किती माझ्याकडे तक्रारी आल्या आहे साहेब. अहो, एवढी गर्दी वाढती, कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना देवीच्या पादुका डोकं ठेवून देत नाही. आले कसं आहे, आले कसं आहे? मग भक्तांनी दर्शन करायचं करायचं नवस कसा फेडायचा, विचार कसे मांडायचे, देवीला दुःख कसं मांडायचं, हे काहीच कळत नाही.
प्यायला पाणी नसल्याचं देखील भक्तगणांकडून सांगण्यात येत आहे, काय सांगाल?
पाणीच नाही साहेब प्यायला. आणि ट्रस्टना कुठेच पाण्याचे टँकर लावले नाही. कमीत कमी प- या यात्रेमध्ये पंचवीस टँकर पाणी पाहिजे साहेब, पाणीच नाही. आणि पाणी आणि मीटिंगवरती अधिकारी सांगतात, पा- पाणी मिळेल का? हो, यस, हो जाएगा. अरे क्या हो जाएगा? पानी मर जाएगा, आदमी मर जाएगा, पानी किती.
Nashik Laksh News bureau report, Nashik.